आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान संकल्प शिबिर. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी तालुका माहूरच्या वतीनं मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत ग्रामीण रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा उद्या दिनांक 22 जुलै 2025 रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्त किनवट माहूर विधानसभेचे आमदार माननीय भीमरावजी केराम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त सर्व रक्तदात्यांना मी विनंती करतो की उद्या आपण जास्तीत जास्त रक्तदान करून देवेंद्रजींना महाराष्ट्र राज्याचा अजून विकास करण्याकरिता त्यांना दीर्घ आयुष्य लाभो याकरिता आपण रक्तदान करावे ही विनंती.
अधिकाधिक रक्तदात्यांनी या शिबिरात सहभागी होऊन रक्तदान करावे असे आवाहन शहराध्यक्ष गोपू महामुने यांनी केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला वाढदिवस कुठलीही बॅनरबाजी व जाहिरात न करता लोकोपयोगी उपक्रम राबवून साधेपणाने साजरा करावा असे आवाहन केले आहे. त्यास अनुसरून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरातून फक्त रक्तसंकलनाचा उच्चांक गाठायचा निर्धार तालुका भाजपने केला असल्याची माहिती भाजपचे शहराध्यक्ष नगरसेवक गोपू उपाख्य सागर महामुने यांनी नवराष्ट्र माझाशी बोलताना सांगितले आहे. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दिनांक.